बालाजीनगर गांधीनगर अर्जुन नगर ते रोहनवाडी बायपास रोडचं काम करून देण्याची मागणी, jalna शहर महानगरपालिका आयुक्तांना निवेदन. jalna शहरातील गांधीनगर अर्जुन नगर ते रोहनवाडी बायपास रोडचं काम होत नसल्याने मोठ्या प्रमाणात चिखल झालाय. त्यामुळे या रस्त्याचं काम तात्काळ करण्यात यावं अशी मागणी स्थानिक नागरिकांच्या वतीनं jalna शहर महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांच्याकडे करण्यात आली. बुधवार दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता त्यांची भेट घेऊन त्यांना निवेदन देखील देण्यात आले. बालाजीनगर गांधीनगर अर्जुन नगर ते रोहनवाडी बायपास रोडची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. या भागातील नाल्यांचे घाण पाणी रस्त्यावर येत आहे. शिवाय या भागातील नाल्या देखील अस्वच्छ असल्याने त्या स्वच्छ केल्या जात नाहीत. रस्त्यावरून चालताना चिखल तुडवावा लागतोय. अत्यंत दूषित पाण्यातून रस्ता काढावा लागत असल्याने स्थानिक नागरिकांना साथीच्या आजारांना सामोरं जावं लागतंय. लहान मुले व वृद्ध आजारी पडलेले आहेत. सदरील रस्त्याचा वापर शाळेतील मुले, पादचारी आणि वृद्ध नागरिक करीत असून jalna शहरातून बायपास रोडला बाहेर पडण्यासाठी हा मुख्य रस्ता आहे. शिवाय या रस्त्यावर स्मशानभूमी असल्याने अंत्यविधीसाठी देखील नागरिकांना मोठी कसरत करावी लागते. त्यामुळे हा रस्ता तात्काळ करण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी शहबाज अन्सारी, बशीर शेख, इरफान खान, मदीन सय्यद, राम सूर्यवंशी, सुनील अंबोरे, शेख जुबेर, सैफ अन्सारी, वसीम शेख, किरण बिच्छोरे आदींची उपस्थिती होती.
एक महीना
वो रास्ता रास्ता करेंगे इशू नहीं, लेकिन वो रास्ता बड़ा होना चाहिए।
वन मिनट जी जी.
वो बहुत बड़ी बस्ती है वहाँ पे, तो लोगों को अतिक्रमण निकालने के लिए बोलो, है ना?
होना सही है सर, सही है. लोग तो तैयार हैं सर, जो
कितना
ठीक है, इशू
अतिक्रमण तैयार है.
तो अतिक्रमण कितना काढना है ये बोलो ना.
नहीं कोई, हम बनाएंगे इसको, इस साल में ये रोड हो जाएगा, हंड्रेड परसेंट हो
हाँ,
और सर नगर पालिका के जो कर्मचारी है, साफ सफाई की भी इतनी गंदगी होगी वहाँ पर
जाएगा।
आप एक
लगे तो तुम लोखंडे साहब को हम बार बार बोले ना, तो लोखंडे साहब क्या बोलते हैं, आदमी नहीं है,
लोखंडे साहब को कितने बार बार बोला उन्होंने।
तो नाही का आरिफ भाईनं मुद्दा नाही उचलला तो खरंच आहे साहेब.
हम टेम्पोररी लाए ऐसा करें. नाले का पानी इतना घुस रहा
रस्त्याच्या कडेला दोन दोन मीटरची घाण आहे, जाताच येत नाही रस्त्यावर, इतकी
हाँ, बहुत घान है वहाँ पे, कचरे के कुप्पे सब.
और पूरी परेशानी है सर.
खतरनाक घाण आहे.
लगे तो आप वीडियो देखो,
अच्छे रास्ते पे लोखंडे साहब को दस बार बोला मैंने फोन लगा के.
साहब अगर एक चक्कर एक चक्कर.
लोखंडे साहब बोलते आज भेजते कल भेजते, आज भेजते कल भेजते.
राधेश्याम लोखंडे, राधेश्याम लोखंडे ना, राधेश्याम लोखंडे ना.
हाँ, हाँ, वो है. दस बार फोन करा उनको मैंने, आज भेजते कल भेजते, आज भेजते कल भेजते.
लोखंडे साहब को.
अरे राधेश्याम, ते गांधीनगरचा जो मेन रोड आहे ना, तिथं तुम्ही स्वच्छता करत नाही का? लोकांच्या तक्रारी खूप आहेत. अरे मग एवढी घाण कशी काय तिथे?